नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी माझं सोमवारचं रुटीन शेअर करणार आहे आणि त्याचसोबत 16 सोमवाराची थोडीफार माहितीसुद्धा सांगणार आहे आणि संध्याकाळच्या जेवणात मस्तपैकी चकोल्या बनवणार आहे. तर चला, सोमवारच्या दिवशी मला पूजा करायला खूप वेळ लागतो. माझा सोमवारी उपवास असतो आणि मी महादेवांची भक्ती करते, त्यामुळे सोमवारी मी महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांची पूजा करून येते आणि त्यानंतर घरातली देवपूजा करते. घरातली देवपूजा झाल्यानंतर रुद्राक्ष माळेवर ओम नमः शिवायचा जाप पण करते. अगोदर कोणीतरी अशी पूजा केली. माझ्या मोगऱ्याच्या झाडाला एवढी भरपूर फुलं सापडलीत, अजून भरपूर फुलं आलेत. आता मी ह्या फुलांनी महादेवाची पिंड सजवणार आहे. अगोदर पूजा करून घेणार आहे. बघा, सगळी फुलं मी महादेवांच्या पिंडीवर वाहिलीत. ओम नमः शिवाय म्हणत म्हणत एक एक फूल महादेवांना अर्पण केलंय आणि अशी पिंड सजवली आहे. पिंडीचं रूप बघून किती छान वाटतंय, मन प्रसन्न होतंय. दर सोमवारी मी सकाळी सकाळी या मंदिरात महादेवांची पूजा करायला येते. महादेवाच्या मंदिरातून आल्यावर घरी पण अशी पूजा केली. माझ्या मोगऱ्याला बघा किती भरपूर फुलं येतात. अजून इथं ताटात फुलं शिल्लक आहेत आणि चाफ्याच्या झाडाला पण भरपूर फुलं येतात. आमचे शेजारचे चाफ्याची फुलं देतात. दर सोमवारी मला चाफ्याची फुलं देतात. मोगऱ्याची फुलंच भरपूर झाली, त्याच्यामुळं चाफ्याच्या फुलांचं असं डेकोरेशन केलं. सकाळची सगळी कामं आवरल्यानंतर दुपारी थोडासा टायमिंग मिळतो, त्या टायमिंगमध्ये मी व्हिडिओचं एडिटिंग करते. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि चहाचं टायमिंग झालं आहे, तर अगोदर मी चहा ठेवते आणि त्यानंतर संध्याकाळची देवाची दिवाबत्ती झाल्यानंतर मी मस्तपैकी चकोल्या बनवणार आहे. रोज रोज भाजी चपाती खायचा सुद्धा कंटाळा येतो आणि सोमवारी उपवास सोडायला भाकरी चालत नाही, त्यामुळं चपात्याच बनवायला लागतात. आणि रोज सकाळी नाश्त्याला भाजी चपातीच असते, त्यामुळं संध्याकाळी पुन्हा चपात्या बनवायचा कंटाळा येतो. तर आज मी मस्त चमचमीत चकोल्या बनवणार आहे. तर आता मी चहा कडायला ठेवलाय आणि 6:30 वाजले. आता मी देवाला दिवा लावून घेते. संध्याकाळची वेळ आहे.
आता श्रावण सुरू होत आहे. ज्यांना 16 सोमवार करायचे आहेत त्यांनी पहिल्या सोमवारापासून 16 सोमवार करायला सुरुवात केली तरी चालते. 16 सोमवार काहीतरी मनात इच्छा ठेवून करायचे असतात. पार्वती मातेने महादेवांना मिळवण्यासाठी 16 सोमवाराचे व्रत केले होते. तर ज्यांचे लग्न होत नाही, ज्यांना मुलं होत नाहीत किंवा अनेक काही इच्छा असतील तर 16 सोमवाराचे व्रत केल्याने अवश्य फळ भेटते. 16 सोमवाराचे व्रत हे खरंच करावे. मी सुद्धा 5 वेळा 16 सोमवार केलेत आणि माझ्या इच्छा पूर्ण झालेत. महादेव खूप भोळे आहेत. महादेवांची जर श्रद्धेने भक्ती केली तर त्याचे फळ खरंच भेटते. 16 सोमवाराचे व्रत 2 प्रकारे करतात. सोमवारी दिवसभर निरंकार उपवास धरून संध्याकाळी महादेवांची पूजा केल्यानंतर बिना मिठाचा चुरमा करायचा. चुरम्याचे 3 भाग करायचे. एक भाग महादेवांना अर्पण करायचा, एक भाग घरातील सर्वांना द्यायचा आणि एक भाग आपण खायचा. आणि दुसरा प्रकार म्हणजे दिवसभर उपवास करून ज्यांना निरंकार जमत नाही त्यांनी चहा, कॉफी, फळं खाल्ली तरी चालतात. खडी साखर घेऊन त्या खडी साखरेचे 3 भाग करायचे. एक भाग महादेवांना अर्पण करायचा, एक भाग घरातल्यांना द्यायचा आणि एक भाग आपण खायचा. आणि 16 सोमवाराचे पुस्तक तर सगळीकडेच विकत भेटते आणि त्या पुस्तकात सुद्धा उपवास कसा करावा, पूजा कशी करावी ही सर्व माहिती त्या पुस्तकामध्ये असते. आणि तुम्हाला जरी 16 सोमवाराची अजून सविस्तर माहिती हवी असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. तुम्ही कमेंट करून मला सांगा. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी यायची वेळ असते, त्यामुळे आपल्या घरात लख प्रकाश असावा. इथं मी अर्धा तास आधी तुरीची आणि मुगाची डाळ भिजत घातली होती. डाळ भिजत घातली की डाळ लगेच शिजते. आता मी ही डाळ कुकरमध्ये घालून घेते. आता ह्याच्यात मी पाणी घालते. एक कांदा चिरून घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलाय, 2-3 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, अर्धा चमचा हळद घालणार आहे, 1 चमचा मीठ घालणार आहे. आणि आता मध्यम गॅस करून एक शिट्टी करून घेणार आहे. गॅस मध्यम केला की शिट्टी लवकर होत नाही आणि एका शिट्टीत डाळ शिजते. तर मी आता कणिक मळून घेते.
आता मी चकुल्या लाटून घेते, म्हणजे आमटी फोडणीला घातली की लगेच त्यात चकुल्या टाकायला. एकदम छोट्या वाटीने चकोल्या गोल कापून घेणार आहे, म्हणजे काय होतं, चकोल्या दिसायला छान दिसतात आणि चकोल्या पटकन लाटून पण उरकतात, पटपट तयार होतात. अगोदरच चकोल्या अशा लाटून ठेवल्या की मग आपल्याला जास्त वेळ लागत नाही. सगळ्या चकोल्या करून घेतल्यात. आता आपण वरण फोडणीला टाकूया. बघा डाळ सुद्धा चांगली शिजली आहे. डाळ घालून घेते. थोडं जास्तच तेल घालते. मोहरी घातली आहे, जिरं घातलंय, हळद आपण अगोदर घातली त्याच्यामुळे हळद नाही घालणार. लसूण खोबरं घालते. मी 4-5 दिवसाचं लसूण खोबरं एकदम करून ठेवते. लसूण खोबरं करून ठेवलं की आयत्या वेळेस उपयोगी पडतं. चिमूटभर हिंग टाकते. 2 चमचे कांद्या लसणाची चटणी टाकते. कांद्या लसणाच्या चटणीचं वरण फळ खायला चांगलं लागतं, झणझणीत लागतं. चटणी चांगली तेलात भाजून घेतली आहे. आता ही शिजलेली डाळ घालते. पाणी भरपूर घालते, कारण आपल्या चकुल्या शिजायला उशीर लागतो. 2 चमचे गरम मसाला घालते. आता ह्याला आपण उकळी येऊन देऊया आणि मग आपल्या चकुल्या ह्यात टाकूया. बघा आपल्या ह्या वरणाला चांगली उकळी फुटली. आता मी ह्याच्यात चकुल्या घालून घेते. सगळ्या चकुल्या घातल्या की मध्यम गॅसवरच शिजवून घ्यायचंय.
चकुल्या चांगल्या शिजवून घेतल्या, चांगल्या शिजल्यात. चकुल्या कठीण झाल्या की समजायचं चकुल्या चांगल्या शिजल्यात. मी ह्याच्यात अगोदर डाळ शिजताना मीठ घातलं होतं आणि कणिक मळताना सुद्धा मीठ घातलेलं, त्याच्यामुळं मीठ बेताचंच घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. आता ह्या गरम गरम चकुल्यावर साजूक तूप घालायचंय आणि चकुल्या गरम गरमच खायला घ्यायच्यात. मी ह्याच्यात आत्ताच तूप घातलं असतं, पण आमच्या यांना डॉक्टरांनी तूप खायला मनाई केली, त्याच्यामुळं मी ह्याच्यात तूप घालणार नाही. तूप घालून चकुल्या खायला खरंच लय भारी लागतात. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्या गरम गरम चकुल्या खायला घेते.
तर एकदम कमी वेळेत झटपट अशा आपल्या मस्त अशा चकोल्या तयार झालेत. जर तुम्हालासुद्धा संध्याकाळच्या जेवणात काय बनवावं सुचत नसेल आणि भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर अशा झटपट माझ्यासारख्या माझ्या पद्धतीने चकोल्या एकदा नक्की बनवून बघा. आमच्याकडं चकोल्या म्हणतात बरं का. तर या चकोल्या साजूक तूप घालून खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका.
खरंच पावसाळ्याच्या दिवसात अशा चकोल्या खायला छान लागतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.